आजचा उपक्रम आहे अर्धवट वाक्य पूर्ण करा. मी शाळेत जाते किंवा जातो कारण.
मी शाळेत जाते कारण नवीन नवीन उपक्रमात भाग घेते.
मी शाळेत जातो कारण मला चांगला चांगला शिक्षण मिळतो.
कारण वाचन व गणित
शिकते.
शिकते. मी शाळेत जाते कारण मैत्री मित्र भेटतात.
मी शाळेत जाते कारण माझी टीचर मला नवीन नवीन गोष्टी शिकवते.
शाळेत जातो कारण मला शिस्त मिळते. शाळेत जातो कारण मला चांगले चांगले जेवण मिळतो. मी शाळेत जातो कारण माझा आत्मविश्वास वाढतो. मी शाळेत जातो कारण मी शाळेत त्याचे महत्त्व कळते.
जाते कारण मला चांगला शिक्षण मिळतो.
मी शाळेत जातो कारण मला पुस्तक वाचायला आवडते.
मी शाळेत जातो कारण मला चांगलं नागरिक बनायचं आहे.